मध्ये दहशतवादी हल्ला झाला आणि या हल्ल्यात अनेक जण मृत्यूमुखी पडले या हल्ल्यानंतर जवाहरलाल नेहरू विद्यापीठाचे कुलपती सिबल यांनी सिंधू जल करार स्थगित करण्याचा निर्णय घेतलेला आहे हा करार नेमका काय आहे आणि हा स्थगित करणे खरच गरजेचं आहे का हे आज आपण जाणून घेऊयात नमस्कार मी अर्पणा माने आणि तुम्ही पाहताय ती न्यूज जम्मू काश्मीर मधील पहलगाम येथे झालेल्या भीषण दहशतवादी हल्ल्यानंतर भारत पाकिस्तान संबंध पुन्हा एकदा तणावाच्या कड्यावर आहेत या हल्ल्यात अठ्ठावीस जणांचा मृत्यू झाला त्यात दोन परदेशी नागरिकांचा देखील समावेश आहे या पार्श्वभूमीवर जवाहरलाल नेहरू विद्यापीठाचे कुलपती आणि माजी परराष्ट्र सचिव कवल सिबल यांनी पाकिस्ताना विरुद्ध कठोर कारवाई करण्याची मागणी करत जल करार अनिश्चित काळासाठी स्थगित करण्याचा प्रस्ताव मांडला आहे पहलगाम येथील हल्ला हा दोन हजार एकोणीसच्या पुलवामा हल्ल्यानंतरचा सर्वात भीषण दहशतवादी हल्ला मानला जात आहे द रेझिस्टन्स फ्रंट जो लष्कर ए तय्यबाचा एक उपदल आहे याने या हल्ल्याची जबाबदारी स्वीकारली आहे हा हल्ला अमेरिकेचे उपराष्ट्राध्यक्ष जे डी व्हान्स यांच्या भारत भेटीच्या वेळी घडला ज्यामुळे आंतरराष्ट्रीय पातळीवरही याची तीव्र नोंद घेतली जाते सिबल यांनी आपल्या एक्स पोस्ट मध्ये म्हंटलं आहे पाकिस्तानच्या उकसाव्याला प्रत्युत्तर म्हणून सिंधू जल करार अनिश्चित काळासाठी स्थगित करणे हा खरा धोरणात्मक निर्णय ठरेल यापूर्वी आपण म्हणलं होतं की रक्त आणि पाणी एकत्र वाहू शकत नाही आता आपल्या घोषित भूमिकेनुसार पाऊल उचलण्याची वेळ आली आहे सिंधू जल करार म्हणजे नेमकं का काय आहे तर हा भारत आणि पाकिस्तानात एकोणीशे साठ मध्ये झालेला एक महत्वाचा करार जागतिक बँकेच्या मध्यस्थीने हा करार कराची येथे एकोणीस सप्टेंबर एकोणीसशे साठ रोजी स्वाक्षरी झाला भारताचे तत्कालीन पंतप्रधान जवाहरलाल नेहरू आणि पाकिस्तानचे अध्यक्ष अयुब खान यांनी यावर स्वाक्षऱ्या केल्या होत्या या करारानुसार सिंधू झेलम आणि चिनाब या नद्यांचे पाणी पाकिस्तानला वापरण्याचा अधिकार आहे तर रावी बियास आणि सतलज नद्यांचे पाणी भारताला मिळते मात्र एकूण पाण्यापैकी ऐंशी टक्के पाणी पाकिस्तानला मिळतं ज्यामुळे हा करार पाकिस्तानसाठी अत्यंत महत्वाचा आहे पाकिस्तानच्या पंजाब आणि सिंध प्रांतातील शेती मोठ्या प्रमाणावर या नद्यांवर अवलंबून आहे करार स्थगित करण्याची नेमकी गरज आहे का तर सिबल यांच्या मते पाकिस्तानाकडून सातत्याने दहशतवादी कारवाया होत असताना भारताने कठोर पावले उचलण्याची गरज आहे सिंधू जल करार स्थगित केल्यास पाकिस्तानच्या शेती आणि अर्थव्यवस्थेवर मोठा परिणाम होईल याशिवाय अमेरिकेतील ट्रम्प प्रशासन आणि उपराष्ट्राध्यक्ष व्हान्स यांच्या इस्लामिक दहशतवादाविरुद्धच्या कठोर भूमिकेमुळे भारताला आंतरराष्ट्रीय पाठबळ मिळण्याची शक्यता आहे सिबल यांनी याबाबत सांगितले ट्रम्प आणि व्हान्स यांचे इस्लामिक विरुद्ध ठाम मत आहे हा निर्णय बांगलादेश सारख्या देशांनाही कठोर संदेश देईल